चला, पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. Choose the most appropriate meaning. आता काय विचारलं रे परत? अप्रोप्राईट मिनिंग. बाकीकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे समानार्थी, सिनॉनिम. खाली एक काहीतरी काय दिलेलं आहे, छोटंसं वाक्य दिलेलं आहे किंवा एक फ्रीज दिलेलं आहे किंवा एक आयटम दिलेला आहे, वाक्यप्रचार दिलेला आहे. त्याच्यासाठी काय करा म्हणे, खाली जे काही त्याच्या मिनिंगचं जे काही आहे, बरोबर नाही, त्याच्यासारखा संबंध असणारा वाक्य निवडा, बरोबर नाही, असं फ्रॉम the below option. बघा, बाकी जास्त वाचत बसच नाही, जे महत्वाचं आहे प्रश्नावर नजर गेल्या गेल्या कळली पाहिजे, तुम्हाला कळणार, लगेच कळतं की प्रश्न कशा प्रकारचा आहे, कोणत्या टाईपचा विचारलेला आहे. बघा आता, Once beaten twice shy. Once beaten म्हणजे काय रे? बीट म्हणजे काय? बीट म्हणजे हरणे, बरोबर नाही? बीट म्हणजे काय? हरणे. ट्वाईस शाय, शाय म्हणजे काय? चमकणे. एकदा हरलेला, आपल्या भाषेमध्ये अर्थ एकदा हरलेला, एकदा हरलेला, बरोबर नाही? एकदा हरलेला ट्वाईस शाय. जर एखादा माणूस एकदा हरलेला, त्याच्यानंतर तो दोनदा, ट्वाईस म्हणजे काय? दोनदा, दोनदा चमकत असतो, दोनदा शाय होत असतो किंवा पुढचं जे पाऊल आहे सावधगिरीनं टाकत असतो, असा याचा अर्थ होतो, बरोबर नाही? काहीतरी मराठीमध्ये त्याला म्हणतात की दुधात पाळलेला माणूस किंवा असं काहीतरी आहे की तो काय करत असतो, पुढं आणखीन जास्त दूध पित असतो. म्हणजेच काय? म्हणजे स्वतःच जे पुढचं पाऊल टाकणार आहे तो चांगल्या प्रकारे, मराठीमधली म्हण आहे ही एक. ओके, चला आता काय सांगितलं, याच्यासारखा मिनिंग आपल्याला शोधणे. चला शेवटपासून सुरुवात करू. Someone who doesn't learn from his previous experience. याचा अर्थ काय होतो रे? जो त्याच्या जुन्या अनुभवावरून किंवा चुकांवरून डझंट लर्न, शिकत नाही. जो त्याच्या जुन्या चुकांवरून, जुन्या अनुभवावरून, प्रिसियस अगोदरच्या अनुभवावरून शिकत नाही तो, याचा आणि याचा काही संबंध आहे का रे? नाही. काय विचारलं? एकदा हरलेला जे पुढचं पाऊल आहे, पुढचं पाऊल, पुढचं पाऊल, एकदा हरलेला त्याचं पुढचं पाऊल कसं टाकतो? त्याच्यापेक्षा बेस्ट टाकतो, चांगला देण्याचा प्रयत्न करतो. ओके, इथं काय आलं? जो त्याच्या जुन्या अनुभवावरून शिकत नाही, हे उत्तर येणार का? नाही. म्हणजे त्याच्या समानार्थी शोधणे आपल्याला, बरोबर. त्याच्यानंतर someone who afraid of taking challenges. Afraid म्हणजे काय रे? अफ्रेड म्हणजे घाबरणे. म्हणजे काय? समवन जो who is afraid of taking challenge. Challenge म्हणजे काय? जे काही चॅलेंज असतं ज्याला आपण रिस्क म्हणत असतो, बरोबर नाही? एखादा चॅलेंज घ्यायला घाबरतो. इथं तसं दिलेलं आहे का? नाही. मग हे उत्तर येणार का? नाही. एखादा चॅलेंज घ्यायला घाबरतो, बरोबर आहे का नाही? चला पुढं, to keep something precious safely. काय सांगितलं? एखादं तुमच्याकडे प्रिसियस आहे, विशिष्ट गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, ती सेफली ठेवणं, बरोबर की नाही? एखादी गोष्ट सेफली ठेवणं म्हणजे सुरक्षित ठेवणं, एखादी गोष्ट कशी ठेवणे रे? एखादी गोष्ट सुरक्षित ठेवणं, चांगली ठेवणं. ह्या वाक्याचा आणि याचा काही संबंध आहे का रे? नाही. म्हणजे ते उत्तर येणार का? नाही. एकच उरलं, तेच उत्तर असणार. बघू. An unpleasant experience induces caution. काय सांगितलं? जो काही अनप्लिझंट आहे, बरोबर आहे की नाही? अनप्लिझंट म्हणजे कसा? जो आपल्याला आवडत नाही. प्लिझंट म्हणजे आनंद देणारा, अनप्लिझंट म्हणजे अनएक्सपेक्टेड, जो आपल्याला आवडीच नसतो, दुःख देणारा असतो, अनप्लिझंट, बरोबर आहे की नाही? म्हणजे जो दुःख देणारा अनुभव आहे तो काय करतो म्हणे? इंड्युसेस कॉशन. इंड्युसेस म्हणजे काय? कमी करणे. कॉशन, कॉशन म्हणजे काय? जे पुढे येणारे जे काही अडचणी आहे, बरोबर की नाही, त्या पुढे येणाऱ्या अडचणी कमी करत असतो म्हणे. मग याचा हा अर्थ बरोबर बसला की नाही? म्हणजे तुमचं जे पुढचं पाऊल आहे पहिल्या एक्सपिरियन्स नंतर, की पहिला एक्सपिरियन्स माणसाला शिकवतो, त्याच्यानंतर दुसरं पाऊल चांगलं टाकणार. ओके, याचा बरोबर मिनिंग कुठं बसला? पहिल्या वाक्यामध्ये बसला. समजलं? सोपं आहे, सोपे प्रश्न विचारतात, समजून घ्यायचं असतं. चला पुढचा प्रश्न बघा रे, काय दिला आता? Choose the most appropriate meaning. Appropriate meaning वरती 2, 4, 5, 6 प्रश्न आले बाबा, काय करणार हेच समजतं. याच्यामधून तेच घ्यायचं असतं, दुसरं काही नाही. हे घ्यायचं, ह्या टॉपिकचा चांगला अभ्यास करायचा, हेच टॉपिक चांगल्या पद्धतीने लेक्चर करायचे, याच टॉपिकचा अभ्यास, नोट्स व्यवस्थित वाचायचा. ओके, अप्रोप्राईट मिनिंग म्हणजेच काय रे? हे बाकीचं सोडून द्यायचा टाइमपास. सिनोनिम किंवा सिमिलर, हे बी अवघड वाटत असेल एखाद्याला, त्याच्या जागी सिमिलर म्हणा. एखाद्याला सिमिलर बी कळत नाही, समानार्थी म्हणा, बरोबर आहे की नाही? आता पुढचं काही सांगू शकत नाही, इतकं तरी कळायला पाहिजे. ओके, समानार्थी. मग आता काय आलं रे? निगेट. निगेट या शब्दाचा अर्थ होतो नकार देणं. आपल्याला समानार्थी ओळख नाही, नकार देणं. जर विरुद्धार्थी म्हणलं असतं तर काय उत्तर आलं असतं रे? उत्तर आलं असतं आपलं ऍडमिट म्हणजे स्वीकार, सॉरी ॲक्नॉलेज म्हणजे स्वीकार करणे, बरोबर आहे की नाही? आता बघू आपण नकार देण्याचा समानार्थी शब्द. ऍडमिट म्हणजे काय रे? ऍडमिट या शब्दाचा अर्थ काय होतो? ऍडमिट या शब्दाचा अर्थ, ऍडमिट या शब्दाचा अर्थ होतो स्वीकार करणे किंवा मान्य करणे. मान्य करणे. मग आपल्याला काय करणे? समानार्थी शब्द शोधणे. कोणाचा? निगेटचा. निगेट म्हणजे नकार देणे. मान्य करणे विरुद्धार्थी झाला, हा उत्तर येणार का? नाही. ॲक्नॉलेज. ॲक्नॉलेज म्हणजे काय रे? ॲक्नॉलेज म्हणजे जे काही हे मग आपलं <clears throat> काय म्हणतो आपण त्याला, स्वीकृती देणे, कबुली करणे, बरोबर नाही? कबुली देणे किंवा कबूल करणे, कबूल करणे किंवा स्वीकारणे, कबूल करणे किंवा स्वीकारणे, कबूल करणे किंवा स्वीकारणे म्हणजे काय रे? ॲक्नॉलेज, बरोबर. मग इथं तसं आहे का? नकार देणे त्याचा विरुद्धार्थी झाला, हे दोघं समानार्थी झाले. मान्य करणे, कबूल करणे, हेच विचारता. पुढे काय देईन? ॲक्नॉलेज शब्द देईन, त्याचा समानार्थी विचार, मग तो काय येईन? ऍडमिट येणार, बरोबर. हे कळालं पाहिजे. ओके, चला कन्फर्म. कन्फर्म म्हणजे काय रे? सर हे तर लय सोपं आहे, आम्हाला माहितीच आहे. खात्री करून घेणे, खात्री करणे. कन्फर्म म्हणजे काय? खात्री करणे, पुष्टी करणे, बरोबर नाही? खात्री करून घेणं. मग काय केलं? कन्फर्म.
दिलेलं आहे का? नकार देणे आलं पाहिजे आपलं उत्तर. हे उत्तर येणार का? नाही. हे येणार का? नाही. हे येणार का? नाही. समानार्थी शोधणे. आता रिजेक्ट हे माहिती आहे, एखाद्यानं तुम्हाला रिजेक्ट केलं, बरोबर की नाही? रिजेक्ट केलेलं असतं. ऍक्सेप्टच्या विरुद्धार्थी रिजेक्ट, बरोबर की नाही? ऍक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे, म्हणजे याचा मान्य करणे, स्वीकारणे, याचा बरेच शब्द मिळते जुळते असतात, तेच आपल्याला कळायला पाहिजे, तेच उत्तर असतं, बरोबर. रिजेक्ट म्हणजे काय रे? नकार देणे, नकार देणे. रिजेक्ट या शब्दाचा अर्थ होतो नकार देणे. निग्लेक्टेड असं आपण म्हणतो, रिजेक्टेड म्हणजेच काय? हे दोघं झाले समानार्थी शब्द. आपलं उत्तर काय असणार आहे? हे सुद्धा असणार नाही, आपलं उत्तर असणार रिजेक्ट. रिजेक्ट. समजलं? सोपं आहे. चला पुढं, पुढचा प्रश्न बघा. Choose the most logical order. अरे बाप, काय विचारलं परत? Logical order. परत पॅराजंबलचा प्रश्न आला, सोपा आहे, सोडवा मग. आता इथं वाक्य सुरुवात कशाने होत असते रे? दॅट न होते का? वाक्याची सुरुवात कधीच दॅट न होत नसते, कारण दॅट हे कंजक्शन आहे. तर दॅटचं काम आहे दोन वाक्याला जोडणं, तिथून सुरुवात होणार का? ए पासून सुरुवात होणार नाही, म्हणजे हे पहिलं ऑप्शन कटलं. हे जे पॅराजंबलचे प्रश्न आहे असे निग्लेक्ट मेथडनं सोडवायचे, कट मेथडनं सोडवायचे, लगेच उत्तर येतो. चला, इलिमिनेशन मेथड त्याला आपण म्हणतो. हा प्रश्न इलिमिनेशनच जायचं, वेळ पण वाचतो आणि प्रश्न पण बरोबर येतो. इलिमिनेशन मेथडनं जायचं हा प्रश्न सोडवायला. ओके, चला, ए येणार का? नाही, दॅटनं वाक्य सुरुवात होत नाही, ए मी कट करून टाकला पहिले. त्याच्यानंतर मॅथमॅटिकल सिम्बॉल येणं येऊ शकतो, स्टार्टिंग बी न होऊ शकते, कारण की मॅथमॅटिकल सिम्बॉल त्याच्याविषयी बोललो. लिमिटेशन्स नाही येणार करे? नाही, येऊ शकतं, पण limitations in communicating complex ideas, बरोबर नाही? पण हे काय असं तरी रिझन दिलेलं आहे, बरोबर नाही? काय असं तरी पुढचा भाग दिलेला आहे बघा. मग अँड, आता अँड न सुरुवात होणार आहे का डी न? नाही. अँड सुद्धा काय, अँड सुद्धा दोन वाक्याला जोडायचं काम करत असतो, बरोबर नाही? दोन वाक्य जोडण्यासाठी आणि अँड वापरत असतो. येणार का? नाही. व्हाईल, आता आपण जर इथं बघितलं, मी तुम्हाला अगोदरच्या याच्यात सांगितलं होतं की वाक्याची सुरुवात कधीही कॅपिटल लेटरनं होत असते. चारही वाक्यामध्ये कॅपिटल लेटर कोणतं आहे? डब्ल्यू. म्हणजे सुरुवात काय होणार आहे? ई न सुरुवात होणार, ई न. एक तर हे उत्तर असणार किंवा हे उत्तर असणार. हे उत्तर असणार का? नाही. दोन कट झाले, कॅन्सल झाले. ई न सुरुवात होणार, मग झाली सुरुवात. काय? While traditional languages have their, म्हणजे ज्या काही पारंपरिक भाषा आहे, have there, त्यांना पुढं मग काय येणार आहे? लिमिटेशन्स येणार, सी येणार, सी येणार. इथं दिलेलं आहे सी सी, बरोबर नाही? म्हणजे सी येणार दोन नंबरला, बरोबर? एक नंबरला ई येणार, दोन नंबरला सी येणार, बरोबर नाही? दोन्ही ठिकाणी सी आहे, फक्त पुढचा शोधायचा आहे, लगेच उत्तर येणार. पुढे जात बसच नाही, आपण काढून घेऊ. ओके, ई सी म्हणजे त्याच्यानंतर काय येणार? C. While traditional languages have their, ज्या काही ट्रॅडिशनल पारंपरिक भाषा आहेत, लिमिटेशन्स इन कम्युनिकेटिंग, की त्याला लिमिटेशन्स आहे, लिमिट आहे त्यांना, बरोबर आहे की नाही? Limitations in communicating complex ideas, की त्यांच्यावरती ज्या काही लिमिटेशन्स आहे कम्युनिकेशन, चर्चा करण्यासाठी, कशाबद्दल? कॉम्प्लेक्स आयडिया, कॉम्प्लेक्स आयडियाबद्दल जे काही त्यांना चर्चा करणे आहे, त्याच्यावर त्यांना निर्बंध दिले किंवा कोणती तरी लिमिट सेट केलेली. ओके, कॉमा दिला, त्याच्यानंतर काय येणार आहे? त्याच्यानंतर बी येणार का डी येणार बघा. अँड can, आता कॉमा नंतर अँड येत नसतं कधीच.
सोपे सोपं आहे, सोपं सोपं लगेच कळतं. कॉम्यानंतर अँड येत असतं का? नाही, कारण की अँड दोन शब्दाला जोडत असतो, सॉरी दोन वाक्याला जोडत असतो. अँडच्या अगोदर कधीच कॉमा येत नसतो. कोणतंच वाक्य तुम्ही मराठीमध्ये म्हणा आणि या शब्दाच्या अगोदर कॉमा येत नसतो, बरोबर. छोट्या छोट्या गोष्टी लगेच कळतात. मग कोणतं येणार रे? म्हणजे अँड, कॉम्यानंतर अँड म्हणजे सी नंतर डी येईन का? मग इथं काय दिलेलं आहे? सी नंतर डी दिलेलं आहे. कटलं, आलं सर उत्तर लगे, आलं का नाही? काय आलं? ECBDA, लगेच उत्तर आलं. पुढे जायची गरज नाही, पण आपण जाऊ, कारण आपलं काय चालू आहे? प्रश्नपत्रिका सराव चालू आहे. ओके, मग काय आलं रे? अँड येणार नाही, मग काय येणार? आयडियाज. आयडियाज नंतर काय येणार? आयडियाज नंतर येणार ECBDA. ECBDA म्हणजे काय येणार? Mathematical symbols are universally accepted. जर व्हाईल ट्रॅडिशनल लँग्वेज तर वापरल्या नाही किंवा त्यांना मान्यता दिली नाही, पण काय आलं दिली म्हणतो? मॅथमॅटिकल सिम्बॉल, जे काही गणिताचे सिम्बॉल आहे, गणिताचे चिन्ह आहे, ते मान्य केले म्हणे, त्याला लिमिटेशन्स ठेवल्या नाही म्हणे. चला पुढं, त्याच्यानंतर काय ना बी नंतर काय राहिला आता? डी आणि ए. मग आता डी येणार, बरोबर आहे की नाही? ऍक्सेप्टेड अँड, आता ऍक्सेप्टेड नंतर अँड लागणार आहे, दॅट लागन करे नाही, मग काय लागणार? अँड. आता दॅट कधी कधी याच्या नंतर वापरत असत्या, बरोबर आहे की नाही? चला मग काय येणार? And can compress information in a way. ते काय करलं की जे काही इन्फॉर्मेशन ती कंप्रेस केली, कमी केली. आता चिन्ह आहे, चिन्हामध्ये भागाकार लिहिणं आणि भागेचं चिन्ह देणं दोन्हीचा अर्थ एकच आहे. भागाकार याचा अर्थ एकच आणि भागाकार लिहिणं एकच. मग भागाकाराच्या जागी काय केलं म्हणजे मॅथमॅटिकल सिम्बॉल दिले, म्हणजे सोपं केले म्हणजे भाषा. ओके, चला पुढे. इन अ वे म्हणजे एका मार्गामध्ये, कसं? That no other languages possibly could, की बाकीच्या लँग्वेजमध्ये ते करता नाही आलं म्हणजे करता येणार नाही. म्हणजे क्रम काय झाला आपला? आपला क्रम झाला ACBDA, पर्याय क्रमांक 3 ACBDA. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या कळाल्या पाहिजे. पॅरा जंबळ बिंबळ सगळं सोपं असतं आणि लगेच येतो घड्याळ. चला पुढं का दिलं रे? Choose an option which can be substituted. Substitute म्हणलं की वन वर्ड सबस्टिट्यूशनचा प्रश्न असतो. वन वर्ड सबस्टिट्यूशन, खाली काहीतरी छोटासा फ्रेज दिलेला असतो, वाक्य वगैरे दिलेलं असतं, त्याच्यासाठी एक शब्द आपल्याला वापरायचा असतो किंवा निवडायचा असतो. आता बघा काय दिलं रे? Ashok is a very different from others. Ashok नावाचा व्यक्ती आहे तो बाकीच्यांपेक्षा वेगळा आहे, बरोबर की नाही? पूर्ण वाक्याचा अर्थ लिहून देतो. अशोक बाकीच्यांपेक्षा खूप वेगळा आहे, बाकीच्यांपेक्षा खूप वेगळा आहे, खूप वेगळा आहे. हे झालं एक वाक्य, वेगळा आहे, हे झालं एक वाक्य. ओके, बाकीच्यांपेक्षा खूप वेगळा आहे, इथपर्यंत झालं फ्रॉम अदर्स, बरोबर की नाही? He loves mankind. He loves, loves म्हणजे काय रे? हे विचाराची गरज नाही, सांगायची गरज नाही, बरोबर की नाही? लव्ज म्हणजे काय? प्रेम करणे.
माहिती सर आम्हाला. ओके, he loves mankind. आता मॅनकाइंड म्हणजे काय हे नसेल माहिती, ते माहिती पाहिजे, बरोबर नाही? म्हणजे मानवजात, मानवाची प्रजात किंवा मानवजात, त्याला म्हणत असतं मॅनकाइंड. प्रश्न येऊ शकतो याच्यावरती, व्यवस्थित लक्ष देणे. मॅनकाइंड म्हणजे काय? मानव प्रजात म्हणजे काय रे? He loves Mankind म्हणजे तो माणसांवर प्रेम करतो. मग का दुसरं कोणावर, जनावरावर करताय का सर? बरोबर नाही? म्हणजे मानवाच्या प्रजातीवर जन्म करतो, सॉरी, मानव प्रजातीवर प्रेम करतो म्हणजेच काय रे? म्हणजेच माणसांचं हित, माणसांप्रती त्यांची जी काही विचार करण्याची जे काही दृष्टिकोन आहे तो चांगला आहे असा अर्थ होतो, बरोबर झालं. मानव जातीवर प्रजातीवर प्रेम करतो, हित मानतो त्यांचं चांगलं काहीतरी. ओके, आता बघा फिलॅन्थ्रोपिस्ट. आता फिलॅन्थ्रोपिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट, वाचता पण जात नाही असे शब्द आहे, बरोबर नाही? आता याचा अर्थ काय होतो बघा. आता फिलॅन्थ्रोपिस्ट, फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे काय रे? त्याच्यानंतर ऑप्टोमेट्रिस्ट, ऑप्टोमेट्रिस्ट या शब्दाचा अर्थ काय होतो? दृष्टी शास्त्र म्हणजेच काय? दृष्टीशास्त्र म्हणजे डोळ्यांचा अभ्यास करतात, बरोबर नाही? आता इथं काय देईन तुम्हाला? स्टडी ऑफ आईज, बरोबर नाही? डोळ्यांचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? डोळ्यांचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? ऑप्टोमेट्रिस्ट म्हणतात. काय म्हणतात? ऑप्टोमेट्रिस्ट. त्याच्यानंतर सिस्मॉलॉजिस्ट. आता सिस्मॉलॉजिस्ट म्हणजे काय रे? आपलं जे काही हे असतं काय, आपलं सिस्मॉलॉजिस्ट म्हणजे भूकंप शास्त्रज्ञ, बरोबर आहे की नाही? सिस्मॉलॉजिस्ट म्हणजे काय? भूकंप शास्त्रज्ञ, भूकंप शास्त्रज्ञ. आणि हा सुद्धा शास्त्रज्ञ. काय लावलं पुढे? ST लावलं. लॉजी असलं तर शास्त्र, ST असलं तर ज्ञ, तो शास्त्रज्ञ, दृष्टीशास्त्रज्ञ, दृष्टीशास्त्रज्ञ, बरोबर. त्याच्यानंतर भूकंप शास्त्रज्ञ, जो काही सिस्मॉलॉजी आहे त्याला काय म्हणत्या? भूकंप शास्त्रज्ञ म्हणत्या. ओके, चला पुढं अँथ्रोपॉलॉजी. आताच आपण मागच्या एका प्रश्नामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, प्रश्न घुमावून फिरवून इकडे तिकडे करून असे विचारत असत्या, कळाले पाहिजे फक्त. याच्यावरती अगोदर प्रश्न बघितला आपण अँथ्रोपॉलॉजी, बरोबर की नाही? मग अँथ्रोपॉलॉजी म्हणजे काय रे? मानव वंशशास्त्र. आता बघितलं की नाही आपण मानव वंश शास्त्रज्ञ, मानव वंशशास्त्रज्ञ म्हणजे काय? अँथ्रोपॉलॉजिस्ट, जो मानव जातीवर, मानव जातीचा अभ्यास करतो, मानवांचा अभ्यास करतो, त्याला काय म्हणतात? अँथ्रोपॉलॉजिस्ट. हे तिन्ही उत्तर येणार का रे? नाही. उत्तर काय येणार? फिलॅन्थ्रोपिस्ट. आता फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे काय? फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे माणसाचं हित जपणारा, माणसाचं हित जपणारा, जपणारा, माणसाचं हित जपणारा किंवा काय, किंवा काय, माणसावर प्रेम करणारा, मानव जातीवर प्रेम करणारा, मानव जातीवर प्रेम करणारा. समजलं? मग उत्तर काय आलं? मानव जातीवर प्रेम करणारा. की अशोक काय? अशोक हा मॅनकाइंड आहे, he loves Mankind, तो मानव जातीवर प्रेम करतो. तोच अर्थ काय होतो? त्याला म्हणत असता फिलॅन्थ्रोपिस्ट. याच्यावरच इकडे तिकडे करून प्रश्न येऊ शकतो, म्हणून व्यवस्थित.